भिवंडीतील 16 वर्षीय अल्पवयीन संकेत भोसले हत्याकांडाच्या निषेधार्थ मुंबईतील विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं घाटकोपर पूर्व रमाबाई कॉलनी ते मलबार हिल राजभवन असा पैदल मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाचे शिष्टमंडळ आपल्या मागण्यांचं निवेदन राज्यपालांना देणार आहेत. 14 फेब्रुवारी रोजी हाळदेवी नगर Bhiwandi येथे महाविद्यालयात शिकणाऱ्या संकेत भोसले या 16 वर्षीय विद्यार्थ्याचे केवळ चालताना धक्का लागला या किरकोळ वादातून दिवसाढवळ्या गुंड टोळीनं अपहरण केलं. 5 ते 6 तास त्याला अमानुष मारहाण केली. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. संकेतच्या खुनामध्ये सहभागी झालेला आरोपी आणि इतर मोकाट फिरत असलेल्या गुन्हेगारांना ताब्यात घेतलं पाहिजे. संकेतच्या मारेकऱ्यांना मोक्का लावला पाहिजे. संकेतच्या मारेकऱ्यांवर पॉक्सो आणि IT act अंतर्गत वाढीव कलमे त्वरित लावण्यात यावी. पोलीस स्टेशनला ॲट्रॉसिटी प्रतिबंधक कायद्यानुसार दाखल झालेल्या गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे. आयोगामार्फत सर्व गुन्ह्याची चौकशी झालीच पाहिजे. संकेतच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण मिळावं अशा विविध मागण्यांसाठी घाटकोपर पूर्व रमाबाई कॉलनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून हा पैदल मोर्चा काढण्यात आला आहे. मोर्चेकऱ्यांच्या वतीनं शासनाकडे निवेदन देण्यात येणार आहे. या मोर्चात फुले शाहू आंबेडकर चळवळीतील सर्व सामाजिक राजकीय संस्था, संघटना, सामाजिक मंडळे मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. संकेत भोसलेला न्याय मिळवून देण्यासाठी सर्व संघटना या ठिकाणी एकवटल्या आहेत. अनेक महिला देखील सहभागी झाल्या आहेत. या ठिकाणी संकेतची आई आणि वडील आलेले आहेत. आम्ही हा पैदल मार्च राजभवनापर्यंत नेणार आहोत असं भीम आर्मीचे महासचिव अशोक कांबळे म्हणाले आहेत. Tejwarta news network, Mumbai.
Long march काढला, डॉक्टर आग्रा ते दिल्ली असा लॉंग मार्च काढला. 125 केसेस घेऊन 28 वर्ष सरकारी नोकरी केली आणि बाकायदा एकही दिवस विदाउट पे रजा न घेता आम्ही सरकारी नोकरीतून निवृत्त झालो. बांधवांनो, आता बाबासाहेबांच्या समाजाला न्याय मिळवण्या पक्षाचे मातंग आघाडीचे मुंबई अध्यक्ष आदरणीय नंदकुमार साठे उपस्थित आहेत, ज्यांनी कार्यसम्राट असं नेतृत्व केलं. ते काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक, 2 वेळा काँग्रेस पक्ष ज्यांनी घुसवलं ते आमचे रमेशजी कांबळे या ठिकाणी आहेत. आणि भीम आर्मीचे 350च्या घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो इतिहास दिला त्या इतिहासामध्ये पुण्यामध्ये भिडीवाड्यामध्ये 395च्या खोलीमध्ये महात्मा फुले राहत होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या खोलीचा नंबर लक्षात ठेवला 395. अरे आठवा तो इतिहास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भीमा कोरेगावला जर्मनीमध्ये.
आणि ज्यांनी ज्यांनी मारलं त्यांना फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे, हीच आमची मांग आहे सरकारला. आणि जर त्यांच्याच्यानं होत नसलं ना तर 10 मिनिटं आमच्या पब्लिकमध्ये सोडा म्हणा त्यांना, आमच्या आम्ही देऊ त्यांना शिक्षा.
संकेतला जी मारहाण झाली किंवा त्याची हत्या झाली त्यामागचं कारण काय आहे?
कारण काय, धक्काबुक्कीचं कारण, कॉलेजमध्ये गेलं तर
किती जण होते जे आरोपी होते, त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे की नाही घेण्यात आलेलं आहे?
17-18 जण काय 8-10 जण ताब्यात अजून
सरकारी नोकरी मिळाली पाहिजे आणि 1 करोड रुपये
मग आता तुमची मागणी काय आहे?
बाया पकडल्या नाही तर मेन तर बायाला पकडायला पाहिजे.
त्याचबरोबर ह्या महाराष्ट्राला जो वाटवाचे भीमशक्तीचे जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी किंवा सर्वच विविध संघटना पक्ष या ठिकाणी समाज म्हणून एकत्र आलेले आहेत.
2 नंबरवाला धंदेवाला आहे, दारूचा धंदा आहे, दारूचा हे चरस गांजाचा धंदा आहे त्याचा, दादागिरी फुल आहे.
त्याच्यामुळे समाजाचं आंदोलन आहे आणि इथून आम्ही निश्चित पैदल मार्च राजभवनाकडे काढणार आहोत.
एक रूम त्यांनी बनवायला टाकलेले, मारायला पाहिजे लोकाला, हार माणसाला मारायला ते इथं रूम नेतो आणि खाली मैदान आहे त्यांच्या एरियात, तिथं नेऊन फुल मारतो कुठल्या पण माणूस असतो.
सर्व समाज आल्यावर त्याच्याशी चर्चा होणार आहे आणि पोलिसांचं म्हणणं आहे की तुम्ही इथून पुढे जाऊ नका. त्याच्यामुळे हे आंदोलन माझ्या एकट्याचं नाही, हे समाजाचं आंदोलन आहे. अजून लोक येत आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करूनच इथला पुढील निर्णय आम्ही पोलिसांना कळवणार आहोत आणि आंदोलन आम्ही शांत पद्धतीने करतोय.
तेवढं माझं विनंती आहे. आणि त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे आरोपीला.
त्याच्यामुळे हे आंदोलन आम्हाला करू द्यावं अशीच विनंती आहे.
आणि ते 2 लेडीज आणि पकडले नाहीत, एक लेडीजलाच पकडलं.
यापुढची हीच भूमिका आहे.
आज तुम्ही पैदल मार्च जाणार आहात राजभवनपर्यंत, तर काय सांगाल?
हे आंदोलन चालूच राहील.
राज्यपालांना भेटण्यासाठी जाणार आहात का तुम्ही?
हा राज्यपालला भेटायला पाहिजे जाणार आहोत.
या दोघांनी राजीनामा दिला पाहिजे. कारण आज संकेत भोसले जे Bhiwandi मधला आपला तरुण होता, जो विद्यार्थी होता, 16 वर्ष त्याचं वय होतं आणि संकेत काय करणार होता, शिकून आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करणार होता, समाजाच्या न्यायासाठी लढणार होता. पण अशा वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे काही पदाधिकारी होते, त्या पदाधिकाऱ्याने क्रूरतेने त्याची हत्या केलेली आहे. आणि ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सार्वजनिक आहेत. आणि या ठिकाणी आज निषेध पैदल मार्च राजभवनाकडे आमचा जाणार होता, पण पोलीस म्हणतात की तिथपर्यंत जाऊ नका. आम्ही त्यांना सांगितलं आमचा पूर्ण समाज इथं येणार, त्यांना येऊ द्या, आमचा जो काही निर्णय असेल तुम्हाला सांगेल. स्पीकर बंद करणं, परमिशन न देणं, दडपशाही करणं, या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध केलेला आहे. संकेतच्या आई वडील, संकेतच्या इथल्या सगळ्या महिला आई म्हणून आज या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे तुम्ही त्या महिलांची पण बाईट घ्या, त्यांचं म्हणणं आहे का. आमचे उस्मानाबादचे जिल्हा प्रमुख भीमशक्तीचे आलेले आहेत, सर्व संघटना पक्षाचे लोक इथे आहेत फक्त संकेतला न्याय देण्यासाठी. आणि या ठिकाणी जो निषेध आम्हाला करायचा तो आम्ही निषेध करणार आहोत. आमचं आंदोलन होणार आहे आणि संकेत भोसलेला न्याय मिळाल्याशिवाय या देशामध्ये आंदोलन थांबणार नाही.